अरविंदभाईंनी जो उल्लेख केला की रणजित सिंह आणि माझी भांडणं आहेत, संघर्ष आहे, तर तुमची काय अपेक्षा आहे? आता एकमेकाची आम्ही आता कॉलरी धरू का? अरविंदभाई, तुम्ही पत्रकारिता केली तेव्हा मी रविवार पेठेतल्या तुमच्या ऑफिसमध्ये हरिभाऊंच्या तिथं आपण काय गप्पा मारत होतो याचं विस्मरण तुम्हाला काय झालं? हे त्या काळात अख्ख्या महाराष्ट्रात फलटणचं काय प्रसिद्ध असेल तर गटतटाचं राजकारण प्रसिद्ध होतं. पवार साहेबांनी तर कित्येक वेळा उल्लेख केलेला आहे की या फलटणच्या राजकारणात रात्री काय ठरतं आणि सकाळी काय होतं ते आम्हाला कळत नाही. तर एक लक्षात घ्या अरविंद भाई की कुठं थांबावं हे आम्हाला दोघांनाही व्यवस्थित कळतं. आपण काळजी नसावी, आपल्या पोटाची काळजी आम्ही घेऊ. काही वेळ आम्हाला जरा भांडून द्या की काय बिघडलं. मतभेद आणि भांडणं याच्यात लांब फरक आहे आणि मतभेद राहिले तरच लोकशाही टिकते. संघर्ष हा शब्द मला स्वतःला पटत नाही. हे वैयक्तिक संघर्ष नसतो, ज्याला त्याला आपली मतं असतात, ज्याला त्याला आपली महत्वाकांक्षा असते. आपल्या महत्वाकांक्षेनुसार आपण काम करत असतो.